इकडे आलात ना, कधी 10 रुपये, कधी 15 रुपये, कधी 20 रुपये, तर आपल्या हिशोबाने. गरडा सर्कल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका फी आहे. आता माझ्या इकडे बघू शकता, आता ग्राउंड किती मोठं आहे. हे बघा, अशा प्रकारे जेव्हा तुम्ही कमानीतून एंट्री नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने, HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण कुठे जाणार आहोत. तर आत्ता मी जिथे उभे आहे डोंबिवली स्टेशनला आहे मी आता. टुवर्ड्स आपण KDMCच्या स्विमिंग पूलला जाणार आहोत. मुंबईतला एकमेव स्विमिंग पूल असेल जिथे आपण एवढ्या स्वस्त, एवढ्या कमी किमतीमध्ये आपण स्विमिंग शिकू शकता. तर आजचा हा व्हिडिओ खूपच इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. कसं जायचं, कुठे जायचं, काय करायचं, काय काय आणायचं, काय नाही आणायचं, या सगळ्याची माहिती मी तुम्हाला इकडे देणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. पहिला तर मी आता जिथे उभा आहे हा आहे डोंबिवलीचा ब्रिज आहे. टुवर्ड्स कल्याणला जो जाता ना, शेवटचा जो ब्रिज आहे तो पकडून तुम्हाला ईस्ट साईडला यायचं आहे. ईस्टला पुढे तुम्हाला शेअर ऑटो पकडायचे आहे. तर ईस्टवरनं आता मी उभा आहे. तर माझ्यासोबत आज स्विमिंगला येते भूमी आहे बरोबर, आणि भूमीचे पप्पा आहेत बरोबर. भूमी कुठे चालली आहे? स्विमिंग पूलला चालली आहे. चला तर मग पुढचं बघूया कसं काय जायचं. इथून आपल्याला शेअर ऑटो पकडायची आहे, गरडा सर्कल म्हणून जायचं आहे आपल्याला. चल मित्रांनो, ब्रिजवरनं खाली उतरताय ना, समोरच इकडे तुम्हाला शेअर ऑटो भेटतात. तर इकडे तुम्हाला आता विचारायचं आहे की गरडा सर्कलला जायचं का. काहीतरी 10 to 15 rupees ticket आहे. गरडा सर्कल आगे दो जण आहे रे. गरडा सर्कल, गरडा सर्कल
20 रुपये सीट आहे.
20 रुपये सीट.
चालू मध्ये पकडा तुम्ही. रनिंग तुम्हाला
मित्रांनो इकडे आलात ना, कधी 10 रुपये, कधी 15 रुपये, कधी 20 रुपये, तर आपल्या हिशोबाने.
गार्डा
गरडा सर्कल. तर अशा प्रकारे इथून शेअर ऑटो भेटते किंवा बस पण इकडून सुटते, तर बसने पण जाऊ शकता. आणि अगदीच घाई असेल तर मग ऑटो करून जावं लागेल आपल्याला. तर फायनली मित्रांनो आपल्याला ऑटो भेटली आहे. तर बघूया अजून एक. तर अशा प्रकारे इकडे आहे ना, हे बघा शेअर ऑटोची लाईन लावली आहे. ब्रिज क्रॉस केल्यावर शेअर ऑटो असते. भूमीवर इधर आगे. तर मित्रांनो आता आपण शेअर ऑटोने उतरलोय. शेअर ऑटोने 15 रुपये घेतले. आयडियली कधी 10 घेतात, कधी 15, कधी 20 रुपये घेतात शेअर ऑटो. तुम्हाला सांगायचं आहे तिकडून स्टेशनवरनं जेव्हा ब्रिज क्रॉस करता शेअर ऑटोला तुम्हाला गरडा सर्कल सांगायचं आहे. हे बघा या सर्कलजवळ तुम्हाला येऊन सोडणार आहे. सर्कलवरनं जेव्हा तुम्ही लेफ्ट टर्न घेताय तर समोर इकडे तुम्हाला पूल आहे, KDMCचं जे पूल आहे ना, तर इकडे वॉकेबल डिस्टन्स 2 मिनिटावर आहे.
तर येण्यासाठी आहे ना स्टेशनवरनं शेअर ऑटो हार्डली काहीतरी 10 मिनटं लागतात. 10 मिनटात तुम्ही इकडे येऊन पोचताय. आणि समोरच जर तुम्ही बघताय सर्कलच्या बाजूला लेफ्ट हँड घेता अशा प्रकारे कमान आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. तर ह्या बाजूला इकडे तुम्हाला जर लेफ्ट हँड साईडला बघाल तर इकडे ग्राउंड बघायला भेटतं. आणि समोर जर स्क्रीनमधून दिसत असेल लांब तिकडे स्विमिंग पूल आहे. तर डिटेल्स आता इकडे यायचं कसं ते मी सांगितलं आहे. जो ॲड्रेस जो आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला इकडे देणार आहे ॲड्रेस कसं यायचं आहे. आता इकडे आल्यानंतर कसं असतं, सकाळी 4 बॅच असतात आणि संध्याकाळी 4 बॅच असतात. तर ह्या ज्या बॅचच्या डिटेल्स आहेत त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला तिकडे लिहून देणार आहे. आणि स्विमिंग पूलचे काही रूल्स आहेत तिकडे, जसं आहे ना तुम्हाला व्हिडिओज वगैरे शूट करायला अलाउड नाही आहे. तर मी थोडंफार जे काही क्लिप भेटतील ना त्या मी इकडे तुम्हाला टाकणार आहे. आता स्विमिंग पूलचा रेट काय आहे, आता मी पण जवळजवळ 2-3 महिन्यांनी येतो आहे. तर अगोदर ₹30 होता, तर आता आपण जाऊन बघूया कसं काय आहे. आता जी बॅचला चाललो आहे आपण संध्याकाळच्या बॅचला चाललो आहे, 6च्या बॅचला चाललो आहे आता आपण. आणि खरं तर ना गेले 2-3 महिने आपण जातच नव्हतो अजिबात. आता भूमीला जायचंच होतं, गेल्या महिन्याभरापासून ती मागे लागलेली, म्हणून म्हटलं आज जाऊया आपण. तर 6 ते 6:45 ही बॅच चालणार आहे आणि आयडियली एका माणसासाठी ₹30 फी आहे. आता माझ्या इकडे बघू शकता आता ग्राउंड किती मोठं आहे. हे बघा, अशा प्रकारे जेव्हा तुम्ही कमानीतून एंट्री मारता ना तर अशा प्रकारे हे पूर्ण ग्राउंड भेटतं. हा जो एरिया आहे ना पूर्ण जवळची खून म्हणून सांगाल ना तर पेंढारकर कॉलेज पण इकडे जवळ आहे आणि गरडा सर्कल म्हणून आहे. तर स्टेशनवरनं येताना पेंढारकर कॉलेज किंवा गरडा सर्कल म्हणून सांगा. तर हे KDMCचं मैदान अशा प्रकारे तुम्हाला भेटतं. हे बघा, तर हिचा आता दुसरा दिवस आहे. पावसाळ्याच्या अगोदर एकदा फर्स्ट डे केलेला, आता पावसाळ्यानंतर जवळजवळ एवढ्या दिवसानंतर आज सेकंड डे आहे. तुम्हाला जर आयडियली मुंबईत शिकायचं असेल ना स्विमिंग तर हे सर्वात उत्तम म्हणजे ठिकाण आहे. कारण की पूर्ण मुंबईत जर तुम्ही फिरता, एक गोरेगाव स्पोर्ट्स क्लब आहे, त्याच्यानंतर मुलुंडला एक कालिदास आहे, मुंब्र्याला एक आहे स्विमिंग पूल, त्यानंतर माझ्यामध्ये हे एक मला माहिती आहे डोंबिवलीचं. तर ह्या चौघांपैकी जेवढं मला माहिती आहे ना हे सगळ्यात कमी किमतीत हे तुम्हाला शिकायला भेटेल. तर अशा प्रकारे बघा इकडे एंट्री आहे, तिकडे तुम्हाला पेड करायची असेल प्राईज वगैरे. तर ह्याच्या पुढच्या ज्या डिटेल्स वगैरे असतील ना तर आतमध्ये शूट अलाउड नाही, जे काही डिटेल्स असतील ना बाहेर आल्यावर मी तुम्हाला पूर्ण डिटेल्स देतो.
ना अशा प्रकारे होतं स्विमिंग पूल. आतमध्ये ना व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे, तर काही अंतरी त्यांचं बरोबर आहे, नियमांचं पालन केलं पाहिजे, कारण की आतमध्ये काही रूल्स अँड रेस्ट्रिक्शन आहेत. बरोबर आहे की व्हिडिओ काढणं चुकीचं होईल, कारण की जो पूल आहे ना तो कॉमन पूल आहे, दोघांसाठी आहे. आणि बॅचेस वगैरे टाईम म्हणाल तर सकाळी 6 ते संध्याकाळी 9:30पर्यंत 45-45 मिनिटाच्या बॅचेस असतात. परत दुपारी पूल बंद असतं, संध्याकाळी परत तुम्ही 6 ते रात्री 9:30पर्यंत 45-45 मिनिटाच्या बॅचेस असतात. फी म्हणाल तर पर आवर ₹30 आहे, 45 मिनिट्सचे ₹30 घेतात. कॉस्ट्युम तुम्ही तुमचा स्वतःचा कॉस्ट्युम आणू शकता इकडे, किंवा इकडे रेंटने पण 20 रुपीजने तुम्हाला कॉस्ट्युम मिळतो. लहान मुलांना 5 वर्षाच्या वर जर तुम्हाला काही जॉईन करायचं असेल तर त्यांची काहीतरी नॉमिनल फीस ते लोक चार्ज करतात. ते तुम्ही इकडे फीस पेड करून तुम्ही स्विमिंग शिकू शकता. आणि तुम्ही जर स्वतः यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे बघून जर स्वतः येत असाल इकडे तर ते तुम्ही स्वतः पण करू शकता. मी इकडे स्वतः पर्सनली यूट्यूबचे व्हिडिओ बघून बघून जवळजवळ महिनाभर इकडे येत होतो आणि मी इकडे शिकलेलो आहे. तर अशा प्रकारे आजचं स्विमिंग पूल आहे. तर भूमीने तर बऱ्यापैकी आजचा दुसरा डे एन्जॉय केला. भूमी, कसं वाटलं तुला स्विमिंग केलं? येणार परत नेक्स्ट संडेला नक्की? आता भूमी पण नेक्स्ट संडेला येणार म्हणते. तर आपण आता परतीचा प्रवास करतोय. पुन्हा तुम्हाला स्टेशनला जाण्यासाठी जिथे आपण उतरलेलो सर्कलजवळ, गरडा सर्कलजवळ, तिकडेच तुम्हाला शेअर ऑटो भेटणार आहे परत, किंवा बसने पण तुम्ही स्टेशनला जाऊ शकता. ₹10 ₹15 बसची तिकीट जी काय नॉमिनल असेल. तर 10 मिनटं एक लागतात स्टेशनला जायसाठी, ईस्टला यायचं आहे तुम्हाला. तर ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करून मला विचारू पण शकता. आणि जर तुम्हाला डेली जर स्विमिंग शिकायचं असेल तर मी पण तुम्हाला मदत करेन. संडे टू संडे मी संध्याकाळची 6ची बॅच इकडे डेली येतो, तर तुम्ही संध्याकाळी आलात तर मी पण तुमची थोडीफार हेल्प करत जाईन. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.